नमस्कार मित्रांनो, काल मनोज जरांगे पाटलांनी जेव्हा अतिशय त्वेषाने भाषण केलं आणि देवेंद्र फडणवीसांवर वेगवेगळे आरोप केले तेव्हा अनेकांना वाटलं होतं की ते आता मुंबईच्या दिशेला निघालेत, म्हणजे ते मुंबईला येणार, सागर बंगल्याच्या बाहेर आंदोलन करणार. अनेकांना वाटलं होतं की मागे जेव्हा नवनीत राणांनी मातोश्रीच्या बाहेर येऊन हनुमान चालिसा म्हणण्याचा प्रयत्न केला होता तेव्हा जसा प्रकार झाला होता, जे उद्धव ठाकरेंनी त्या फायर आजी वगैरे सगळ्या कार्यकर्त्यांना आपल्या घराबाहेर उभं केलं होतं आणि आम्ही इथे नवनीत राणाला येऊ देणार नाही अशा प्रकारचं त्यांनी आंदोलन केलं होतं. नवनीत राणांना अटक करण्याचा अश्लाघ्य प्रकार तेव्हा उद्धव ठाकरेंच्या सरकारने केला होता आणि नंतर त्यांना तुरुंगात छळालाही सामना करावा लागला होता. अशा प्रकारच्या गोष्टी घडणार की काय असं लोकांना वाटत होतं, पण प्रत्यक्षात मात्र असं काही घडलं नाहीये. मनोज जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण मागे घेतल्याची घोषणा केली आणि त्यांनी सरकारला इशारा दिला की आमच्याबरोबर 25,000 पुरुष आणि 5,000 महिला होत्या, आम्ही जर आंदोलन केलं असतं तर काय झालं असतं याचा तुम्ही विचार करायला हवा, संपूर्ण राज्य जाळालं असतं आणि म्हणून राज्याच्या भल्यासाठी आपण हा निर्णय घेत आहोत, पण मराठा समाजाला कायमचं टिकेल असं आरक्षण मिळेपर्यंत आपलं आंदोलन थांबणार नाहीये असाही इशारा त्यांनी दिला. हे जेव्हा घडत होतं तेव्हा मला अचानकपणे या सगळ्या प्रकाराची पंजाबमधल्या अमृतपाल सिंग प्रकरणाशी तुलना करण्याचा मोह झाला होता. आपल्याला आठवत असेल, आधी कधी कोणाही कोणाचं नाव ऐकलं नव्हतं, पण अचानक पंजाबच्या राजकारणामध्ये अमृतपाल सिंग उदयास आला. त्याच्या आधी तो कुठे दुबईमध्ये का कुठेतरी अन्य देशामध्ये तो ट्रक चालवत होता का त्याचा ट्रकचा व्यवसाय होता आणि तिकडनं हा अमृतपाल सिंग समोर आला. त्याच्या आधी त्यांनी काहीतरी प्लॅस्टिक सर्जरी वगैरे केली होती आणि जर्नैल सिंग भिंद्रनवालेसारखं रंगरूप आणण्याचा प्रयत्न त्यांनी केला होता. अनेकांना त्याच्यामध्ये जर्नैल सिंग भिंद्रनवाले दिसू लागले होते आणि हा अमृतपाल सिंग जिथे जाईल तिथे त्याला लोकांचा प्रतिसाद मिळताना आणि मग त्याचं स्तोम एवढं माजलं की एकदा त्याच्या समर्थकांनी थेट पोलीस ठाण्यावर हल्ला केला आणि पोलिसांना गुन्हेगारांना सोडायला भाग पाडलं. आणि ही दृश्य जेव्हा देशभरात झळकली तेव्हा अनेकांच्या अंगावर काटा आला की हे काय चालू आहे नेमकं. म्हणजे पंजाबसारख्या सीमेला लागून असलेल्या राज्यात कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती इतकी चिघळली की तिथे थेट पोलीस स्टेशनवर हल्ला करून लोकांना सोडायला लावलं.
आणि तरी देखील या अमृतपाल सिंगचं काही होत नव्हतं आणि त्यामुळे लोकांच्या मनात चिंता वाटणं स्वाभाविक होतं. पण नंतर सरकार योग्य संधीच्या शोधात होतं आणि नंतर जेव्हा त्यांना सरकारला ही योग्य संधी मिळाली तेव्हा ज्या प्रकारे अमृतपाल सिंग विरुद्ध वॉरंट काढण्यात आलं, अमृतपाल सिंग फरार झाला, नंतर त्याला शोधण्यात आलं, नंतर तो स्वतः सरेंडर झाला, शरण आला आणि शरण आल्यानंतर त्याला अटक करून थेट त्याची रवानगी दिब्रुगडला करण्यात आली. म्हणजे त्याला कदाचित वाटत असावं की आपल्याला अटक केल्यावर आपल्याला पंजाबमध्येच ठेवलं जाईल आणि अटक केल्यानंतर आपण आणखीन मोठे होऊ. पण पंजाबमध्ये न ठेवता पंजाबपासनं 1,500 किलोमीटर दूर असलेल्या आसामच्याही पूर्व कोपऱ्यात असलेल्या दिब्रुगडमध्ये त्याला ठेवण्यात आलं होतं. आणि त्यानंतर या अमृतपाल सिंगचं नाव देखील येत नाही. आणि ज्या वेगाने त्याचा पंजाबच्या राजकारणात उदय झाला त्याच वेगाने अमृतपाल सिंग पंजाबच्या राजकारणातनं दिसेनासाही झाला. आणि त्यामुळे मला वाटत होतं की जी गोष्ट या अमृतपाल सिंगबाबत झाली ती गोष्ट मनोज जरांगे पाटलांच्या सोबतही होणार की काय, कारण ज्या प्रकारची प्रसिद्धी, ज्या प्रकारचं यश त्यांना मिळालं, ही गोष्ट खरी आहे की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं, ते आरक्षण उच्च न्यायालयात टिकलं होतं. देवेंद्र फडणवीस जोपर्यंत मुख्यमंत्री होते तोपर्यंत सर्वोच्च न्यायालयाने हे आरक्षण रद्द केलं नव्हतं. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि नंतर जो काही घोळ घातला गेला त्यानंतर हे आरक्षण सर्वोच्च न्यायालयाने रद्दपातळ ठरवलं. पण हे आरक्षण रद्द व्हायला जबाबदार कोण, तर फडणवीसच जबाबदार. का? तर म्हणे त्यांनीच गुणरत्न सदावर्तेंना उभं केलं, त्यांनीच हे आरक्षण देताना अशा प्रकारे त्याच्या तरतुदी केल्या की हे आरक्षण उच्च न्यायालयात मंजूर होईल पण सर्वोच्च न्यायालयात टिकणार नाही, असे सगळे आरोप करण्यात यायला लागले. म्हणजे जबाबदार कोण होतं? उद्धव ठाकरेंचं सरकार. पण दोषारोप कोणावर झाले? फडणवीसांवर झाले. आणि महाविकास आघाडीच्या काळात हा सगळा विषय पेटला नव्हता, आंदोलनं होत नव्हती. पुन्हा एकदा भाजपचं सत्ता येणार म्हटल्यावर आंदोलनं उभी करायची तयारी सुरू झाली आणि अचानक देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री न होता एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. पण तरी देखील हे आंदोलन सुरू झालं, कारण जरी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असले, जरी मराठा समाजाची व्यक्ती मुख्यमंत्री असले, तरी सरकार चालवणारी व्यक्ती, सरकारच्यावर सगळ्यात जास्त प्रभाव असणारी व्यक्ती देवेंद्र फडणवीस आहेत. आणि त्यामुळे जर याला सगळ्याला जबाबदार कोण असेल तर देवेंद्र फडणवीस आहेत. ही जी भाषा शिवसेना उबाठा आणि राष्ट्रवादी, आताचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट त्याचे नेते जे बोलत होते तीच भाषा नंतर मनोज जरांगे पाटील बोलायला लागले. हे खरं आहे की या सगळ्या गोष्टीला मरगळ आली होती आणि त्याच्यात नवीन प्राण फुंकण्याचं श्रेय मनोज जरांगे पाटलांना जातं. मी असं म्हणत नाही की त्यांचं आंदोलनाची सुरुवात ही राजकीयदृष्ट्या प्रेरित होती.
पण एकदा त्या आंदोलनाला प्रतिसाद मिळाल्यावर त्याच्यात राजकारण होणं स्वाभाविक आहे आणि जेव्हा राजकारण होतं तेव्हा आंदोलन करणाऱ्यांनी ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपल्या आंदोलनाला राजकीय रंग लागला की आपली जी ताकद असते ती ताकद 100 पट वाढू शकते, पण ती ताकद कापून आपल्याला शिक्षाही त्याची सहन करावी लागू शकते. राजकीय नेते काय आहेत, त्यांना कोणाला तरी कोणाला तरी उभं करायचं असतं आणि त्यामुळे राजकारणात अशा प्रकारे जर कोणाच्या आंदोलनाला प्रसिद्धी मिळत असेल तर त्याला राजकीय नेते डोक्यावर घेतात, पण उपयोग संपल्यावर त्याच व्यक्तीला डोक्यावरनं तितक्याच जोरात खाली आदळतात आणि त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी मनोज जरांगे पाटलांनी लक्षात घेणं आवश्यक होतं. दुर्दैवाने त्यांना असं वाटायला लागलं की जी गोष्ट आत्तापर्यंत 40 वर्षात अगदी शरद पवार मुख्यमंत्री असल्यापासून त्याच्याही पूर्वीपासून जी मागणी होती त्याच्यानंतर एवढे सगळे मुख्यमंत्री बदलले आणि मनोहर जोशी आणि देवेंद्र फडणवीस हे दोन ब्राह्मण वगळता, सुशील कुमार शिंदेंचा एखादा अपवाद वगळता, आंदोलनचा अपवाद वगळता बाकीचे जवळपास सगळे मुख्यमंत्री हे मराठा समाजाचे होते आणि तरी ते आरक्षण मिळू शकलं नाही किंवा मिळालं तर टिकू शकलं नाही. ते आरक्षण आपल्यामुळे मिळेल, आपल्यामुळे टिकेल अशा भ्रमात मनोज जरांगे पाटील गेले. जी सगळी त्या सगळ्याची जी भूमिका होती की मराठवाड्यातल्या जो निजाम इलाख्याचा भाग होता तिथे एखादी विशेष अपवादात्मक जी बाब आहे त्या विशेष अपवादात्मक बाबीचाच नियम बनवून त्या नियमात सरसकट सगळ्यांना आरक्षण देण्याचा जो प्रयत्न होता तो कायद्यासमोर टिकणारा नव्हता. पण उपोषणाचं अस्त्र उगारून त्याच्यावर सरकारला झुकायला लावायचं आणि सरकार झुकलं नाही तर त्याच्यावर शेलक्या भाषेमध्ये टीका करायची, देवेंद्र फडणवीसांना लक्ष करायचं. या सरकारमध्ये मुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हेही मराठा समाजाचे आहेत. या सरकारमधले सगळ्यात जास्त मंत्री मराठा समाजाचे आहेत, पण टीका देवेंद्र फडणवीसांवर करायची आणि त्यांना वाटत होतं की त्याला खूप प्रसिद्धी मिळते लोकांच्यात. तसे म्हटलं की एक वर्ग आहे की ज्याला याच्यामध्ये आवड आहे तर त्यामुळे त्याचा पाठिंबा मिळतोय. पण जेव्हा तुम्ही व्यवस्थेच्या विरुद्ध बोलायला लागता तेव्हा व्यवस्था ही तुमच्या विरुद्ध वागायला लागते आणि तीच गोष्ट कदाचित मनोज जरांगे पाटलांच्या बाबतीत झाली आणि त्याच्यामुळे व्यवस्थेने योग्य वेळेतच करेक्ट कार्यक्रम करण्याची संधी साधणार हे उघड होतं आणि त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी हे आंदोलन मागे घेतलं नसतं, जर ते परत गेले नसते तर मनोज जरांगे पाटलांची अवस्था अमृतपाल सिंगसारखी झाली असती. सरकारनी किंवा व्यवस्थेने एकीकडे त्यांना अटक करून दिब्रुगड किंवा अशाच कुठल्या तरी दुर्गम भागात पाठवलं असतं आणि दुसरीकडे हे जे 10% आरक्षण आहे ते उच्च न्यायालयात टिकवून एक समाजाची सहानुभूती मिळवली असती. आणि त्यामुळे अशा प्रकारे आपण आंदोलन करतो तेव्हा आपण कोणाच्या हातचं भावलं होत नाही ना, आपण कोणाचं राजकारण पुढे करायला आंदोलन करत नाही ना, हा विचार ज्यांनी त्यांनी करणं आवश्यक आहे. दुर्दैवाने मनोज जरांगे पाटील यांचं काही महिन्यापासून वक्तव्य जर बघितली तर ते बारामतीच्या स्क्रिप्टवर, मातोश्रीच्या स्क्रिप्टवर आंदोलन करत होते. हे कोणीही फारसं राजकारण कळत नसलेला माणूसही सांगू शकेल. पण ते सगळं ठीक होतं. पण जेव्हा तुम्ही मर्यादा ओलांडता आणि ज्या भाषेत अगदी कधी संजय राऊत बोलत नाहीत, शरद पवार तर बरेचदा संजयनी बोलतात, शरद पवार स्वतः कधी आपली भाषा असभ्यतेकडे झुकून देत नाहीत, पण ज्या प्रकारची भाषा राजकारणात टॉलरेट केली जाते त्याच्या पलीकडे तुम्ही जाणार असाल तर तुम्हाला परिणामांचा विचार करणं आवश्यक आहे. मनोज जरांगे पाटलांनी तो केला नव्हता तरी त्यांनी मुंबईला जाण्याचा जो निर्णय घेतला आणि त्याच्या ज्या प्रतिक्रिया यायला लागल्या ते बघता बहुधा त्यांना याची जाणीव झाली असावी आणि त्यातनं कदाचित त्यांना हा शहाणपणाचा निर्णय घेता आला असावा, शहाणपणा सुचला असावा. पण जर तो सुचला असेल तर योग्य वेळी सुचला असेल. जर तो तेव्हा सुचला नसता तर मनोज जरांगे पाटलांचाही अमृतपाल सिंग झाला असता. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.